नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora police प्रशासनाने दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी पाचोरा शहरात विशेष मोहीम राबवून अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे चार वाहनांवर कारवाई करून त्यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. सदरचे वाहन गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक पवार, पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे, उपनिरीक्षक सुनील पाटील, सहाय्यक फौजदार पांडुरंग सोनवणे, हेड कॉन्स्टेबल राहुल शिंपी, भोजराज धनगर यांनी केली आहे.